ठाण्यातील मानपाडा आणि बाळकुम पट्ट्यात एकाच कुटुंबातील चार ते पाच जणांना उमेदवारी देण्यावरून नाराज झालेल्या शिवसेना शिंदे पक्ष पक्षाच्या महिला जिल्हाप्रमुख मिनाक्षी शिंदे यांनी राजीनामा देऊन एक प्रकारे EknathShinde यांना आव्हान दिले. एकाच कुटुंबातील चार ते पाच जणांना उमेदवारी देण्यावरून उघडपणे भूमिका मांडणाऱ्या शाखा प्रमुखाला निलंबित केलं असून त्यामुळे नाराज झालेल्या मिनाक्षी शिंदे यांनी राजीनामा देऊन पक्षातील घराणेशाही विरोधात दंड थोपटले. ठाणे महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक तीनमध्ये मानपाडा, मनोरमा नगर, आझादनगर हा परिसर येतो. या भागातून माजी महापौर आणि शिवसेना शिंदे पक्षाच्या महिला ठाणे जिल्हाप्रमुख मिनाक्षी शिंदे या निवडून येतात. याच प्रभागातून ज्येष्ठ नगरसेवक संजय भोईर, त्यांचे बंधू भूषण भोईर हे गेल्या वर्षी निवडून आले. बाजूच्या बाळकुम प्रभागातून संजय भोईर, त्यांची पत्नी उषा भोईर आणि त्यांचे वडील देवराम भोईर हे निवडून येतात. भोईर कुटुंबीय आणि मिनाक्षी शिंदे यांच्यात मतभेद असल्याची बाब अनेकदा समोर आली आहे. त्यामुळे मानपाडा प्रभागात मिनाक्षी शिंदे आणि भूषण भोईर असे दोन गट असल्याचं चित्र आहे. यातूनच भोईर यांच्या जागी स्थानिक पदाधिकारी किंवा कार्यकर्त्याला संधी देण्याची मागणी शिंदे गटाकडून होती. याबाबत काही दिवसांपूर्वी मिनाक्षी शिंदे यांचे समर्थक असलेले शाखा प्रमुख विक्रांत वायचळ यांनी ही उघडपणे भूमिका मांडली होती. आम्हाला बाहेरील नको तर स्थानिकच उमेदवार हवा असं वायचळ यांनी म्हटलं होतं. या निमित्तानं त्यांनी भूषण भोईर यांच्या विरोधात सूर लावल्याची चर्चा होती. त्यामुळेच पक्षविरोधी कार्य केल्याचा ठपका ठेवत शिवसेना शिंदे पक्षाचे सचिव संजय मोरे यांनी वायचळ यांना शाखा प्रमुख पदावरून निलंबित केले. या कारवाईनंतर लगेचच मिनाक्षी शिंदे यांनी उपमुख्यमंत्री EknathShinde यांना पत्र पाठवून त्यात आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. वैयक्तिक कारणास्तव हा राजीनामा देत असल्याचं त्यांनी पत्रात म्हटलं असलं तरी समर्थक शाखा प्रमुखावर कारवाई झाल्यामुळेच त्यांनी हा राजीनामा दिल्याची चर्चा शहरात सुरू झाली.
असं वाटतं की पालक म्हणून मी पण म्हणून राजीनामा दिलेला आहे आणि ह्याच्या पुढची भूमिका मला असं वाटतं उद्या वरिष्ठांशी बोलून मी स्पष्ट करेन.
आपलं EknathShinde किंवा वरिष्ठांशी काही बोलणं झालेलं आहे का या संदर्भामध्ये? कारण की तुमचा राजीनामा अनेकांना आश्चर्य अनेकांसाठी आश्चर्यचकित करणारा होता, तर त्या संदर्भात काही बोलणं झालंय का?
नाही, मी राजीनामा दिलाय, अजून एक्सेप्ट झाले की नाही मला माहिती नाही, पण नक्कीच मी साहेबांशी बोलेल या विषयावरती आणि त्यानंतरच मी त्याच्यावरती तुमच्याशी चर्चा करू शकते.
पण आगामी महापालिका निवडणुका देखील आहेत आणि निवडणुकीमध्ये अशा प्रकारचा निर्णय घेणं, कार्यकर्त्याची बाजू मांडून घेतली होती किंवा त्याच्याकडून काही ऐकून घेण्यात आलं होतं का वरिष्ठांकडून, की थेट अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला होता?
मी तेच सांगितलं, उद्या आमच्याशी चर्चा झाल्यावरच या गोष्टीवरती मी तुमच्याशी चर्चा करू शकते. आणि निवडणुकीवर कोणताही परिणाम ह्याचा होणार नाही, कारण कार्यकर्ता म्हणून आम्ही कायम शिवसेनेबरोबरच आहोत. आम्ही कुठलीही आमची भूमिका वेगळी केलेली नाही. जरी पदाचा राजीनामा दिला असेल तर कार्यकर्ता हा शिवसेनेचाच आम्ही राहणार आहोत. तर त्याच्यामुळे पुढची जी भूमिका आहे ती साहेबांशी बोलल्यावरच आम्ही स्पष्ट करू.
आहात का?
कारण मी प्रत्येक वेळी बोलते की इच्छा व्यक्त करणं हा गुन्हा नाहीये. कार्यकर्त्याला प्रत्येकाला वाटते की इलेक्शनमध्ये आपण पण पार्टिसिपेट केलं पाहिजे आणि प्रत्येक कार्यकर्त्याची भावना असते. तिकीट देणं न देणं हा पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे. त्यांना जर मान्य असेल तर ते तिकीट देतात. पण जर अपेक्षा कोणी व्यक्त केली म्हणून जर त्यांचा राजीनामा घेत असेल तर ही चुकीची बाब आहे आणि तीच मला वरिष्ठांच्या निदर्शनास आणून द्यायची आहे. कारण पक्षविरोधी कारवाई करत असताना पक्षाला गालबोट लागेल असं जर कोण काम करत असेल तर त्याच्याही त्याच्यावर कार्यवाही होणं योग्य आहे. पण नुसतं इच्छा व्यक्त केली म्हणून जर कारवाई होत असेल तर ती चुकीची आहे.